पूजा नावरे करा, तेथे पैजाराचे काम व्हावे अधमाशी अधम. दृष्टा त्या देव्हाऱ्यावर विंचू बसलेला आहे आणि देव्हाऱ्यावर जर विंचू बसल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की आपण जाऊन त्या देवाची पूजा करावी, तर हा व्यवहारिकपणा नाही, हा शहाणपणा नाही, हा गाढवपणा आहे. मग तुकोबाराय काय सांगतात? अरे त्या विंचवाची पूजा करू नका, त्याला देवाचा अवतार मानू नका, तो आपल्या याच्यावर बसलेला आहे, पिंडीवर बसलेला आहे, त्याच्या पूजा करण्याच्या भानगडीमध्ये जाऊ नका. दाराच्या बाहेर तुमचं पायतान पडलेलं आहे, ते पायतान उचला, त्या विंचवाला ठार मारा आणि त्याच्यानंतर देवाची पूजा करा. कारण विंचू जर जिवंत राहिला तर तो तुम्हाला देवाची पूजा करण्यासाठी जिवंतच ठेवणार नाही. हा तुकोबारायांचा विचार आहे. विचार करा, देव्हाऱ्यावर विंचू बसल्यानंतर त्याला पायतानानं हाना म्हणून सांगितले जगद्गुरु तुकाराम महाराजांनी. आणि हा विचार मराठा सेवा संघानं आम्हाला दिलेला आहे आणि त्याच्यामुळं या समाजामध्ये परिवर्तनाची प्रचंड मोठी लाट आलेली आहे. मी जास्त फार तुम्हाला काही सांगणार नाही, डॉक्युमेंटरीमध्ये बराच इतिहास आपण बघितलेला आहे. पण मराठा सेवा संघाने ज्या चळवळी या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सुरू केल्या, त्या चळवळीनंतर महाराष्ट्र शासनानं त्यांच्या योजना म्हणून जाहीर केलेल्या आहेत. ज्या काळामध्ये आम्ही नवीन होतो, लहान होतो, त्या काळामध्ये हागणदारी मुक्त गाव ही अत्यंत मोठी समस्या होती. पण आदरणीय खेडेकर साहेबांनी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून महिलांना सांगितलं, मुलीच्या पालकांना सांगितलं, मुलीच्या आईंना सांगितलं, ज्या घरामध्ये तुमची मुलगी द्यायची आहे ते घर अब्जाधीश असेल, कोट्याधीश असेल, कितीही पैसेवान असेल, पण त्या घरामध्ये जर संडास नसेल तर तुमची पोरगी विहिरीत ढकलून द्या, पण त्या घरामध्ये पोरगी देऊ नका. छोटा विचार आहे, साधा विचार आहे, पण तो समाजामध्ये पोहोचलेला आहे. आणि आता मागं त्याला संडास देण्याची जी योजना आहे, तुम्हाला आता कदाचित ऐकायला असं वाटत असेल, अरे हे काय सांगायला लागले, पण हे वास्तव आहे. शासनाच्या अगोदर मराठा सेवा संघाने ही योजना सुरू केली आणि घराघरामध्ये, गावागावामध्ये ही योजना प्रत्यक्षामध्ये राबवण्याचं काम सुद्धा मराठा सेवा संघाने केलं. याचा इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला अभिमान वाटला पाहिजे. मराठा समाजामध्ये महिलांबद्दलची मानसिकता काय? अरे लग्न झाल्यानंतर उभी येणारी महिला मेल्यानंतर तीर्थीवर आडवी पडते तेव्हाच घराच्या बाहेर निघते. एकदा घरामध्ये आलेली महिला पुन्हा आमच्या घराच्या बाहेर पाऊल ठेवत नाही. अशा चुकीच्या पद्धतीचा अभिमान या देशामधल्या लोकांना होता आणि त्यांच्या मनातला जो चुकीचा अभिमान आहे हे काढण्याचं काम सुद्धा सेवा संघानं केलं. आणि महिला काय करू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे मराठा सेवा संघामध्ये जिजाऊ ब्रिगेड नावाचा जो कक्ष आहे त्याचं आज अधिवेशन सुरत येथे चालू आहे आणि आमच्या महिला काय करू शकतात याचं फक्त एक उदाहरण मी तुम्हाला देतो आणि पुढे जाणार आहे. जे प्रकरणामध्ये त्या शनिवारवाड्यामध्ये पुण्यामध्ये बदनामी झाली राष्ट्रमाता जिजाऊंच्या चरित्राची, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी झाली. या देशामध्ये अरे एखाद्या पुतळ्याची टिकली जरी पडली तरी माणसं पेटली जात होती, पण ज्यावेळेस आमच्या चरित्रावर घाला घातला गेला, अस्तित्वावर घाला घातला गेला धर्माच्या नावानं आणि शिवरायांच्या नावानं मतांची झोळी भरणारे माणसं घरामध्ये जाऊन बसले, त्यावेळेस राग आला मराठा सेवा संघाला, राग आला संभाजी ब्रिगेडला, राग आला जिजाऊ ब्रिगेडला आणि त्याच्यानंतर भांडारकर प्रकरणाची कारवाई घडली आहे. एक कारवाई आहे, हल्ला वगैरे नाही. शब्द जाणीवपूर्वक वापरायला आपण शिकलं पाहिजे. शब्द अत्यंत महत्वाचे आहेत. शब्द म्हणजे शस्त्र आहेत. कारण जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, आम्हा घरी धरा शब्दांची रत्ने आणि शब्दांची शस्त्रे यज्ञ करू. जे शब्दांचे स्वामी असतात ते या जगावर राज्य करू शकतात आणि जे शब्द सांभाळून वापरत नाहीत ते गुलाम झाल्याशिवाय राहत नाहीत. हल्ला केला नाही, कारवाई केली, बरोबर आहे. पण या देशातल्या मीडियाला काय राबवलं? हल्ला झाला, हल्ला झाला. मला सांगा, 70 मुलं आहेत, 72 मावळे आहेत, हल्ला करायचा असला असता तर आदरणीय मामा देशमुख सर सांगतात, आम्हाला जर हल्ला करायचा होता आणि विघातक कृती करायची असली असती, 1 लिटर पेट्रोल आणि 50 पैशाची काडीची डबी जर आम्ही घेतली असती तरी आमचा हेतू साध्य झाला असता. आम्हाला फक्त दाखवायचं होतं या देशामध्ये मराठे जिवंत आहेत आणि तुम्ही जर आमच्या अस्मितेशी खेळाल तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. हे जाणून घेण्याचं काम मराठा सेवा संघानं केलं. आणि त्याच्यानंतर सुद्धा जेव्हा न्याय मिळाला नाही तेव्हा पुण्यामध्ये गेल्या आणि पुण्यामध्ये गेल्यानंतर त्यांनी महात्मा फुलेंच्या स्मृती दिनाच्या दिवशी थुंकी मोर्चा काढला आणि तो शनिवार वाडा महिलांच्या एकूणच त्यांच्या इतिहासाला कलंकित करणारा इतिहास आहे. त्या शनिवार वाड्यावर जाऊन मराठ्यांच्या महिला थुंकलेल्या आहेत. हा सुद्धा वास्तव इतिहास, त्यांच्यामध्ये ताकद आणि ही प्रेरणा कोणी दिली तर ते केवळ आणि केवळ मराठा सेवा संघाने दिलेली आहे. माझं एक उदाहरण सांगतो बरं, आता माझ्याबद्दल बरंच सांगितलं गेलं, मला एवढी लाज वाटते की माझं ते परिचय सांगताना खुर्चीच्या मागं जाऊन लपक काय वाटलं होतं मला. आम्ही घरचाच माणूस आहे ना, तर म्हणले तुम्ही ते डायस उचला वगैरे वगैरे. अहो, खेडेकर साहेब ज्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून येतात त्या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांकडून खुर्ची जर वाकडी लावण्यात आली, स्वतः साहेब स्टेजवरून उतरून स्वतः ते खुर्ची नीट करतात, त्यांना बघत बघत आम्ही घडलेलो आहे. म्हणजे हे काही खोटं कार्य नाही. मराठा सेवा संघामध्ये स्टेजवर बसणारे माणसं फक्त करण्यासारखे नसतात. आणि म्हणून तथाकथित बुद्धाच्या जीवनामध्ये एक फार सुंदर प्रसंग आहे. संघटन का टिकतं तर संघटनेचा आणि समाजाचा नेता कसा असावा याचं उत्कृष्ट उदाहरण त्या दृष्टांतामधून आपल्याला बघायला भेटतं. एक राजा होता, त्याचा अत्यंत आवडीचं हत्ती आहे आणि तो हत्ती अचानक लंगडायला लागला आणि लंगडायला लागल्यानंतर त्या राजाला काही चैन पडायला तयार नाही, त्याला झोप यायला तयार नाही. अरे माझा हत्ती एवढा चांगला होता, त्याच्या स्वराज्याचा खजिना सुद्धा झाला तरी चालेल, पण माझा हत्ती नीट चालला पाहिजे. भावना काय? फक्त हत्ती नीट चालावा. आणि मग वेगवेगळे वैद्य केले, वेगवेगळे डॉक्टर आणले, दुसऱ्या राज्यातून आणले, पण हत्तीचं लंगडणं काही कमी झालं नाही. आणि बाजूला जेतवन नावाचा परिसर आहे आणि त्या जेतवनामध्ये तथागत बुद्ध आलेले आहेत जाणीवीसाठी. आणि आल्यानंतर राजाला कोणीतरी सांगितलं की भगवान बुद्ध या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडे गेलं पाहिजे, कारण त्यांचा नावलौकिक बराच आहे. त्यांनी जर काही समजा उपचार केले तर माझा हत्ती दुरुस्त झाल्याशिवाय राहणार नाही. भगवान बुद्ध झाडाखाली बसलेले होते आणि हा जो राजा आहे त्याचा हत्ती निघालेला आहे आणि हत्ती जात असताना हत्ती लंगडत लंगडत चालला. तथागत बुद्धाच्या पुढे गेल्यानंतर राजानं बुद्धांना अभिवादन केलं आणि सांगितलं, महाराज स्वराज्याचा खजिना मी रिता केला, पण माझा हत्ती काही नीट चालत नाही, काहीही करून माझ्या हत्तीचं लंगडणं थांबवा. तथागत बुद्ध उठतात, जागेवर उठतात, हत्तीला चालायला सांगतात आणि हत्तीला चालायला सांगत असताना त्याच्यासमोर जो माहुत आहे त्या माहुताला केवळ बाजूला करतात आणि माहुताला बाजूला केलं की हत्ती खाटकन नीट चालायला लागतो, कारण तो माहूत लंगडा होता आणि तो लंगडत लंगडत चालत होता आणि त्याचं अनुकरण तो हत्ती करत होता. हे बुद्धांना समजलं. मराठा सेवा संघ 34 वर्षाच्या कालखंडामध्ये कधीही लंगडला नाही, कारण आमच्या समोर चालणार जे नेतृत्व आहे ते अतिशय योग्य आहे. म्हणून मराठा सेवा संघाची वाटचाल ही अतिशय योग्य होणार आहे. आणि म्हणून आज मराठा सेवा संघाच्या इतिहासाबद्दल बोलत असताना माणसं जोडली पाहिजे, पण माणसं जोडण्यासाठी काय लागतं? तर माणसांना विचार दिला पाहिजे. आणि कोणाला विचार दिला पाहिजे? मराठा सेवा संघाबद्दल बोललं जातं, प्रशासकीय लोकांचं संघटन आहे, पण प्रशासकीय लोकांची कामं करणं एवढा बरं सुरू आहे का? ज्या वेळेस एखादे अधिकारी आपण बघितलं, अधिकारी लोक जेव्हा एकत्र येतात, त्यांचं संघटन बनतं, तेव्हा त्यांच्या मागण्या काय असतात, कदाचित वैयक्तिक असू शकतात, पण मराठा सेवा संघानं अधिकाऱ्यांचं संघटन बनवलं आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या मनामध्ये जाणीव निर्माण करून दिली, तुम्ही ज्या समाजातून मोठे झाले आहात त्या समाजाकडे वळून बघणं तुमचं कर्तव्य आहे. संघटन अधिकाऱ्यांचं आहे, पण काम समाजाचं करायचं आहे. हा मूल मंत्र मराठा सेवा संघाने या देशाच्या अधिकाऱ्यांना दिलेला आहे. आणि म्हणून जगात एकमेव संघटन आहे, संघटन अधिकाऱ्यांचं, पण काम व्यवस्था परिवर्तन आणि समाज परिवर्तनाचं काम करत असताना आपण लक्षात घेतलं पाहिजे.